त्याच्यानंतर श्रीमंत खासदाराच्या यादीत डॉक्टर पद्मसिंह पाटलाचा नंबर कितवा? मग मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की पंचेचाळीस वर्षाच्या मंत्रिपदाचा फायदा हा जिल्ह्याला झाला का पद्मसिंह पाटलाच्या घराला झाला? उत्तर तुम्ही द्यायचं, मी देणार नाही काय, उघडच दिसतंय. बरं, ज्या पवार साहेबांनी यांना पंचेचाळीस वर्ष मंत्री केलं त्या पवार साहेबांना सोडून एका रात्रीत डॉक्टर पाटील आणि राणा पाटील कोणाच्या पार्टीत गेले? कमळाबाई भारतीय जनता पार्टी. काय कारण सांगितलं त्यांनी तिकडे जायचं? म्हणजे विकास करायचा म्हणजे आम्हाला. बरं ठीक आहे बाबा, विकास करायचा आहे म्हणून पंचेचाळीस वर्ष आता मंत्री असताना तुला जमलं नाही विकास, आता भाजपमध्ये जाऊन बहुतेक इथं शिकायला पंचेचाळीस वर्ष गेली असतील, विकास काय असतील, आता भाजपमध्ये गेली. बरं, मग कमळाबाईला जमलं नाही का विकासाचं? कारण त्याच भाजपमध्ये राणा पाटील थांबलेत आणि त्या भाजपमधून पुन्हा त्यांच्या मंडळी कोणाच्या पार्टीत आल्या? चोरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत, चोरलेल्या घराकडे. आणि परत काय कारण दिलंय? होय मामा, विकास. ही भारी वाक्य आहे. मला वाटतंय डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या कुटुंबातनं सांगितलं जाणारं विकास ही कारण. मकरंद अनासपुरेचा सिनेमा बघितलाय का तुम्ही? देवा मला आमदार कर, तुला सोन्याची टोपी घालतो. घालते का सोन्याची टोपी? सोन्या नावाच्या पोराला पहिल्यांदा टोपी घालताय, त्याची टोपी काढून देवाला घालताय. देव म्हणतोय आता सोनाची टोपी येईल, मग टोपी. मला वाटतंय मकरंद अनासपुऱ्याची सोन्याची टोपी आणि डॉक्टर पाटलाचा विकास ह्याच्यात काही सुद्धा फरक. दुसरी गोष्ट, तीच भारतीय जनता पार्टी म्हणते घराणेशाही संपवायची म्हणून आम्हाला देशात ही सगळं करायचं. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, दोन हजार एकोणीसला माझ्या जागी जर राणा पाटील खासदार म्हणून निवडून आला असतं तर खालची विधानसभा कोणी लढवली असती हो? त्यांच्या घरच्यांनी, एकतर पोराला नाही तर बायकोला. ओमराजे खासदार झाला एकोणीसला, कोण लढलं खालची विधानसभा? कैलास बाळासाहेब पाटील. आम्ही घराणेशाहीचं उदाहरण दिलं नाही भाषणात, तर प्रत्यक्षात अंमलबजावणी करून दाखवलं. मला वाटतंय डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या कुटुंबातलं तेरची जरी जिल्हा परिषदेची जागा निघाली आणि ती जर ओपन पडली, तिथं जर निवडून येते वाटलं तर अर्चना अर्चनाताईच लढवत्यात, दुसरं लढवी आमदारकी तर फार लांबची गोष्ट. मला वाटतं ही दोन्ही कुटुंबातला फरक तुमच्या सगळ्याच्या समक्ष आहे. आणि तिसरं निष्ठा. पवार साहेबांनी पंचेचाळीस वर्ष मंत्री केल्याच्या नंतर सुद्धा हे कुठे गेले?
बावीस मध्ये. आता त्यांच्यापेक्षा आम्ही बरे की आम्हाला उद्धव साहेबांनी पाच वर्ष आमदार आणि पाच वर्ष खासदार केलं, पण उद्धव साहेबांच्या पडत्या काळात सरकार जात असताना, पक्षाचं चिन्ह जात असताना, पक्षाचं नाव जात असताना आणि पन्नास कोटी रुपये मिळत असताना त्याच्यावर लाथ मारून आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबांवर काम केलं. चौथं, त्र्याऐंशी ला पद्मसिंह पाटील मंत्री असताना जिल्ह्यात मेडिकल हॉस्पिटल आणि एक कॉलेज मंजूर झालं. कुठं झालं हो? जिल्ह्यात झालं का कुठं झालं? नेरूळला. का मुंबई आदिवासी भाग आहे का? आणि आपला लय सुधारलेला होता. गरज कुठं होती? कुणाच्या मतावर आमदार झाले म्हणून मंत्री झाले? तुमच्या. कुठं करायला पाहिजे होतं कॉलेज? केलं कुठं? नेरूळ. बरं, तिथं कर नका. ती सुद्धा सरकारच्या मालकीचं ठेवलं नाही, स्वतःच्या पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट म्हणजेच त्यांना पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या मालकीचं केलं आणि आज त्या कॉलेजच्या सगळ्या गोष्टीचा उपभोग ही कुटुंब घेत आहे.